Beed citizen live update. Beed जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद आज महाराष्ट्राच्या विधिमंडळासह देशाच्या संसदेतही उमटले. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणी संसदेत मुद्दा उपस्थित केला. देशमुख यांची झालेली हत्या ही निंदनीय असल्याचं सांगत अतिशय क्रूरपणे त्यांची हत्या झाल्याचं खासदार सोनवणे यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. या प्रकरणातील मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केली आहे. पाहुयात काय म्हणाले खासदार बजरंग सोनवणे.
माननीय अध्यक्ष महोदया, thank you, मुझे बोलने के लिए मौका दिया. मैं बीड जिले से, महाराष्ट्र से बात कर रहा हूँ. मेरे जिले के अंदर कानून सुव्यवस्था न रह गई, इसी के वजह से एक मेरा संतोष देशमुख नाम का एक सरपंच था, वो सरपंच को उठा के जाके किडनैपिंग किया और उसका मर्डर किया है. वो मर्डर के बारे में हमने बहुत बार आपके से आपसे इसमें मांग की है कि उसके लिए पूरी तरह से जांच हो जाए और उसके जो खूनी है उसको फांसी की शिक्षा हो ही जाए. इसीलिए आप सदन से रिक्वेस्ट करता हूं कि ये संतोष देशमुख के लिए न्याय मिलना चाहिए. यही मेरी रिक्वेस्ट है आपको. Thank you.
धन्यवाद.
संतोष देशमुख यांच्या क्रूर खून प्रकरणातील सर्व मारेकऱ्यांना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी ठाम मागणी आज संसदेत बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी मांडली आहे. हे प्रकरण देशातील कायदा व सुव्यवस्थेवरील मोठा आघात आहे आणि दोषींवर कठोर कारवाई होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असंही खासदार बजरंग सोनवणे यांनी सांगितलंय. या संदर्भात स्वतः खासदार बजरंग सोनवणे यांनी आपल्या फेसबुक पेजवरून ही माहिती दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आम्हाला न्याय हवाय अशी मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान तीन दिवसांपूर्वीच खासदार बजरंग सोनवणे यांनी केज तालुक्यातील मस्साजोग इथं भेट देऊन देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं होतं. यावेळी त्यांनी देशमुख हत्या प्रकरणात आपण संसदेत मुद्दा उपस्थित करणार असल्याचं स्पष्ट केलं होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.